नांदेड महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मतदार प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. या यादीमध्ये धक्कादायक प्रकार आढळून आलेला आहे. एक दोन नव्हे तर तब्बल अठ्ठावीसशे मतदार ह्या ओळखपत्रांचा पत्त्यांचा पत्ता जो आहे हा खाजगी कोचिंग क्लासेस आणि महाविद्यालयाचा आहे. एक हजार विद्यार्थ्यांच्या मतदार ओळखपत्रावर I I B coaching क्लासेसचा पत्ता आहे, तर सुमारे सहाशे ओळखपत्रांवर आर सी सी कोचिंग क्लासेसचा पत्ता आहे, तर चारशे मतदार ओळखपत्रांवर फार्मसी महाविद्यालयाचा पत्ता आहे. असे एकूण दोन हजार आठशे मतदार ओळखपत्रावर कोचिंग क्लासेस आणि महाविद्यालयाचा पत्ता असल्याचं समोर आलंय.
पश्चिम बंगालचा मतदान सातशे ते आठशे आम्हाला या ठिकाणी मन्यार गल्ली, बागवान गल्ली या भागामध्ये पाहायला भेटत आहे यादीमध्ये. तर पश्चिम बंगालला राहणारे लोक या ठिकाणी कामासाठी आलेले, त्यांचे नाव या ठिकाणी आलेलं आहे प्रभागामध्ये. अजून दुसरी गोष्ट म्हणजे की डबल नाव डबल नाव खूप जास्ती प्रमाणावर बाराशे ते तेराशे डबल नाव या यादीमध्ये आम्हाला आढळलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बगर घर नंबरचे नाव, जे की घर नंबरच नाही असे नाव कमीत कमी दोन तीन हजार नाव या ठिकाणी या मतदार यादीमध्ये आम्हाला सापडलेले आहेत.
रहिवासी प्रूफच यांनी बोगस लावलेले आहेत. का तर शिकवणी क्लासेसचे जे खाजगी शिकवणी क्लासेसचे जे काही विद्यार्थी तिकडे येतात ते फक्त शिकवणी पुरते ते ग्रामीण भागातून इकडे येतात, पण यांनी त्यांना कुठलाही त्यांचा रेसिडेन्शियल म्हणजे ते निवासी यांच्याकडे कुठलाही काही म्हणजे एखादी हॉस्टेल म्हणा, खाजगी हॉस्टेल किंवा एखादी निवासी इमारत म्हणा, हे कुठलाही नसताना यांना खाजगी शिकवणीवाल्यांना कोणी अधिकार दिले रहिवासी पुरावा द्यायचा?
प्रभाग क्रमांक पाचमध्ये एक जवळपास एक हजार विद्यार्थी जे ज्यांचं आर I I बीच्या नावाने ना हे आहे, नोंद आहे आणि दुसरे आर सी सीच्या नावाने एक सहाशेची नोंद आहे आणि फार्मसी कॉलेजच्या नावाने जवळपास एक पाचशे ते एक सहाशे असे मतदार यादी, टोटल एक अठ्ठावीसशे मतदार यादी ह्याच्यामध्ये नोंद आहे, जे की एकही तिथलं जे स्टुडंट आहे ते स्थानिकचं नाही.
Zee चोवीस तास.